Bol Maharashtra news तर्फे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2021 हा कार्यक्रम 24 मे 2021 रोजी अमरावती जिल्ह्यात पार पाडला. कार्यक्रमाची सुरुवात बोल महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक माननीय सनी डाडर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. भाजपा किसान मोर्चा राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अनिल बोंडे, माजी कृषी मंत्री यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याचा गौरव म्हणून अमरावती जिल्ह्यातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना नुकतेच राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Bol Maharashtra news तर्फे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा कार्यक्रम कोरोना काळ असल्यामुळे हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रम ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये भाजपा किसान मोर्चा राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अनिल बोंडे, माजी कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार शेती, सामाजिक शिक्षण, लेखन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सुधाकर मानकर, सरपंच जरूड, उज्ज्वल कराळे, उत्कृष्ट शिक्षक सतीश कोरडे जसापूर, रुपेश वाळके दापोरी, मनीष थोटे, उत्कृष्ट समाजसेवक सूरज धर्मे पुसला, मंदाताई फोकमारे वरुड, उत्कृष्ट समाजसेवक सूरज देशमुख वाथोडा, रोशन दारोकर, उत्कृष्ट समाजसेवक प्रणव कडू, समाजसेवक प्राध्यापक किशोर तडस, गौरव पुंड उदापूर, ऋषिकेश राऊत समाजसेवक यांना विविध क्षेत्रात राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
निलेश मगर्दे,
यावेळी Bol Maharashtra News चॅनलचे संपादक माननीय सनी डाडर, उपसंपादक सूर्यकांत खुडे, कार्यकारी संपादक राहुल शिवणे, सहसंपादक तुषार गायकवाड, सहसंपादक माधव होनराव, विभागीय प्रतिनिधी ओंकार सातपुते, जिल्हा प्रतिनिधी हरीश खासबागे व भूषण राऊत, रवींद्र बिडकर व अमरावती जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत पुरस्कार सोहळा संपन्न झाला.
नमस्कार, मी मंदा फोकमारे, वानखडे, वरुड, जिल्हा अमरावती. सर्वप्रथम Bol Maharashtra News राज्यस्तरीय पुरस्काराकरिता उत्कृष्ट कवयित्री म्हणून माझी निवड केल्याबद्दल मी संपूर्ण टीमचे आभार मानते. तसेच ज्या मान्यवरांनी गाव तालुक्याच्या पातळीवर मी करीत असलेल्या कार्याचे, कामाचे, काव्याचे मूल्यमापन करून मला हा पुरस्कार प्रदान केला, त्या सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार मानते.
बोल महाराष्ट्र न्यूजच्या वतीने आज जे पुरस्काराचे वितरण करण्यात आले, त्यामध्ये मला समाजसेवेबद्दल जो पुरस्कार देण्यात आला त्याबद्दल बोल महाराष्ट्र न्यूजचे मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारसुद्धा मानतो. बोल महाराष्ट्र न्यूजचे काम खरोखर संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुकास्पद मानल्या जात आहे आणि खरोखर त्यांचं कौतुक करावं तितकं कमी वाटते, कारण की तळागाळातले जे प्रश्न आहेत हे प्रशासनासमोर मांडणं, प्रशासनाला त्या प्रश्नासंदर्भात जागृत करणं साधी गोष्ट नाही आहे. अतिशय मोलाचं असं काम बोल महाराष्ट्रची टीम संपूर्ण राज्यभर, जिल्हाभर आणि तालुकाभर करत आहे. त्यानंतर माझ्याविषयी थोडं पुरस्कारासंदर्भात बोलण्यात झालं तर मला समाजसेवेची लहानपणापासून आवड होती. त्यामध्ये माझ्या परिवाराचं सुद्धा मला सहकार्य लाभलं, माझ्या मित्रपरिवाराचं सुद्धा सहकार्य लाभलं. त्यामध्ये राजकीय मित्र, राजकीय राजकारणामध्ये काम करणारे माझे मित्र, सहकारी, विविध क्षेत्रामध्ये माझे.
नमस्कार, मी सूरज धर्मे. आज बोल महाराष्ट्र यांच्यातर्फे जो ऑनलाईन राज्यस्तरीय पुरस्कार मला देण्यात आला त्याबद्दल मी त्यांचे सर्वात आधी मनापासून धन्यवाद मानतो. या समाजात जगत असताना समाजसेवा हीच ईश्वरसेवा हा विचार आम्ही आमच्या मनात घेऊन समाजासाठी थोडं का होईना काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. एकटा मी नाही तर माझ्या मागे माझ्या संस्थेचे सर्व पदाधिकारी सदस्य मिळून आम्ही हे कार्य करीत असतो. आणि आज खरंच आनंद वाटतो की बोल महाराष्ट्रातर्फे माझ्या या कार्याचा मला एक पावती, पुरस्कारामधून एक पावती मिळाली. आणि आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही या समाजात जे कुठले काम असेल.
नमस्कार, मी गौरव उत्तमराव पुंड. आज माझा बोल महाराष्ट्र न्यूज चॅनलने जो युवारत्न पुरस्कार देऊन सन्मान केला त्याबद्दल मी बोल महाराष्ट्र न्यूज चॅनलचे व टीमचे मनापासून आभार मानतो.